मित्रांनो, आपला mathur बघा आणि आज mathurला पहिला rayphal आहे. तरी अर्धा तास तरी जाईल आज अजून असं वाटतंय. कस कसा वाटतंय इथे सांगा, मग काय होईल mathur आज शर्यत जिंकेल का? कमेंट बॉक्समध्ये फटाफट सांगा. आपण आलोय सुट्टीवरती आणि आपण पाहतो आपला सर्वांचा लाडका mathur आणि त्याच्या पैरामध्ये rayphal आहे. गौरव दादा पाहू शकता आणि bunga आणि sairat सुद्धा शर्यतीला गेलेला आहे. सुट्टीवरती गर्दी बघा मित्रांनो कशी झाली मस्त, कारण का आपल्या समोर आहे बिनजोडचा बादशाह mathur. आणि मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट म्हणजे bunga आणि sairat विजय झालेला, शर्यत झाली त्यांच्या हातात, गुलाल घेतलेला आहे, पण परत दुसरी शर्यत होणार आहे, म्हणून काय आपल्याला sairat आणि bungaची सध्या बाईट घेता येणार आहे नाही. दुसरी शर्यत झाल्यानंतर बघूया आपण. सो चला, ही छोटीशी अपडेट आपल्या सुट्टीवरती आलेला mathurला आपण आणि rayphalला आपण दाखवलं आहे. सो चला जाऊया आणि छोटीशी अपडेट देऊया. आता पाहू शकता mathur तिथे आहे, mathur आणि rayphal.